हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक कसा करायचा. तर त्यासाठी सर्वात प्रथम चौरंग किंवा पाट घ्यायचं, त्यावर कोरं वस्त्र अंथरून घ्यायचं, त्याच्यावरती तामण ठेवून तामणामध्ये श्री स्वामी महाराजांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि नंतरच अभिषेकाला सुरुवात करायची. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्रोच्चार करत राहायचा. तर आपण आधी पाण्याने अभिषेक करून घेतला आहे. आता आपण पंचामृताने अभिषेक करणार आहोत. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, साखर, मध व तुळशीचा पाला घातलेला आहे आणि त्याने आपण अभिषेक करणार आहोत. पंचामृताने 5 वेळा अभिषेक करून घ्यायचा, परत पाण्याने 5 वेळा आणि परत पंचामृताने 5 वेळा करणार आहोत. तर अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्रोच्चार करत राहायचा आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आता अभिषेक झालेला आहे. आता आपण मूर्तीला छान असं सगळीकडून चोळून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता आपण स्वामींना स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अभिषेकाचं पाणी आपण तुळशीला घालायचं नाही, दुसऱ्या कोणत्याही झाडाला ते घालू शकतो. त्यानंतर स्वच्छ असं नॅपकिन घेऊन स्वामींना छान असं पुसून घेतलेलं आहे. देवपूजेसाठीचं नॅपकिन सेपरेट ठेवायचं. मी हे स्वामींसाठी सेपरेट नॅपकिन ठेवलेलं आहे. हे असं छोटंसं मी स्वामींसाठी सिंहासन घेतलेलं आहे, त्यावर ही स्वामी महाराजांची मूर्ती ठेवून घेऊ. आणि स्वामींना हिना अत्तर प्रिय आहे. नसेल तुमच्याकडं तर दुसरं कोणतंही अत्तर लावलं तरी पण चालेल. कापसाने किंवा फुलाने आपण स्वामींना अत्तर लावून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे असं रोलवालं येतं, ते असं लावून घ्यायचं आणि स्वामींना सगळीकडून असं व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतर श्री स्वामी समर्थ अत्तर लावून घेतल्याच्या नंतर हा असा छोटासा स्वामींना हार घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण चंदनयुक्त केशर अष्टगंध टीका स्वामींना लावून घेतलेला आहे. श्री स्वामी समर्थ. आणि नंतर हा मुकुट लावून घेऊ. श्री स्वामी समर्थ. स्वामींना चाफ्याचं फूल खूप प्रिय आहे, पण नसेल तर पिवळ्या रंगाचं कोणतंही फूल आपण वाहू शकतो. मी हे झेंडूचे वाहिलेले आहे. अशा प्रकारे धूप दीप करून आपली स्वामी महाराजांची पूजा छान अशी झाली. असा अभिषेक आपण दर गुरुवारी किंवा महिन्यातून एकदा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.